जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी सहशालेय उपक्रम म्हणून बाल बाजाराचे आयोजन करण्यात आले. त्याचा प्रमुख उद्देश की 21व्या शतकामध्ये आवश्यक असणारे भविष्यवेधी शिक्षण, विद्यार्थ्यांच्यामध्ये व्यवहारिक दृष्टिकोन निर्माण होऊन आत्मविश्वासाने सहयोगी जीवन जगून चिकित्सक विचार करणे, यातून गणितीय क्रिया प्रत्यक्ष अनुभवातून शिकणे हा आहे. बालबाजार खरेदी करण्यासाठी तडवळे गावचे प्रथम नागरिक, सदस्य, विकास सेवा सोसायटीचे पदाधिकारी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सर्व विद्यार्थ्यांचे पालक, ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी उपस्थित होते. बाल आनंद बाजारामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, विविध प्रकारची फळे, शालोपयोगी वस्तू, विविध सौंदर्य प्रसाधनांचे साहित्य, स्टेशनरी, खाऊगल्ली, थंड पेय या सर्व गोष्टी विक्रीसाठी बाजारामध्ये ठेवण्यात आल्या होत्या. विद्यार्थ्यांनी खूप सारा प्रतिसाद दिला. त्याचबरोबर गावातील सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि शिक्षकांचे कौतुक केलं. तसेच बाल आनंद बाजारात खरेदी करून आनंद साजरा केला. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक अरुणकुमार खाडे sir, Deepak Jagdale sir, Shashikant Sable Guruji, Sunil Khade sir, Asha Khade madam, Priya Khade madam, Reshma Mane madam, Vidya Awale madam यांनी परिश्रम घेतले. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दत्तात्रय फाळके, तडवळे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे बाल बाजार नियोजन केल्याबद्दल शाळेच्या विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान आणि प्रत्येक व्यवहार ज्ञानाचा समाजात करत असताना बाजाराचं देवाणघेवाण करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आजची बाल बाजाराचा आनंद घेत आहेत. सर्व पालक, सर्व शिक्षकांनी केलेल्या नियोजनाचं शाळा जिल्हा परिषद शाळा तडवळे या शाळेच्या पटांगणामध्ये बाल बाजाराचं नियोजन चांगल्या उत्साहात चालू आहे आणि पालक चांगल्या बाल बाजाराला खरेदी करतात. त्याबद्दल सर्व जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं आणि शाळा शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं सर्व पालकांचं, सर्व शिक्षकांचं मी मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो.
या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा तडवळे या शाळेच्या वतीनं एक शालेय उपक्रम म्हणून विद्यार्थ्यांचा बाजार आज 15 मार्च 2024 रोजी भरवण्यात आलेला आहे. आनंद आम्हाला असा वाटतो सर्व शिक्षकांना की मुलामध्ये व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावं, मुलांना आनंद मिळावा आणि आपली वस्तू विकली जाते, त्याला काहीतरी मूल्य आहे असं वाटत असतं. त्यामुळे मुलामध्ये आनंदित वातावरण आहे. आज तसं पाहिलं तर सर्व गावातील लोकांनी बाजार खरेदी केलेला आहे. जवळजवळ एक 90% लोक आज बाजार या ठिकाणी आलेले आहेत आणि उत्साहाचं वातावरण संपूर्ण गावामध्ये दिसून येते. अशा पद्धतीने एक मुलांच्या गुणवत्तेवाढीसाठी, मुलांना आनंद मिळण्यासाठी, आनंददायी शिक्षण ही पर्यंत आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा विद्यार्थी बाजार आम्ही इथं आयोजित केलेला आहे आणि त्या बाजारामध्ये सर्व ग्रामस्थांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि विद्यार्थ्यांना सुद्धा फार मोठा उत्साह आहे, कारण आम्ही 2 दिवसामध्ये तयारी केलेली आहे. जास्त वेळ नाही, 2 दिवसामध्ये जवळजवळ 100% विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने तयारी केलेली आहे. त्या विद्यार्थ्याला पण धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द मी थांबवतो.
आज खरंच मनस्वी आनंद होतोय की आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळेच्या प्रांगणामध्ये बाल बाजाराचं आयोजन केलं आणि विद्यार्थ्यांच्या अंगी जे व्यावहारिक कौशल्य आहे ते आत्मसात व्हावं यासाठी या बाल बाजाराचं आयोजन केलं गेलं होतं. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर प्रकारे जे जे काही गृहोपयोगी साहित्य आहे ते बाजारामध्ये ठेवलं होतं आणि त्यामध्ये स्टेशनरीपासून शीतपेय, त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनाचे साहित्यसुद्धा त्यांनी आणलेलं होतं आणि यासाठी ग्रामस्थांनी खूप मोठा प्रतिसाद दिला आणि सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी अगदी आनंददायी पद्धतीने सहभागी झाले आणि सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात साहित्य खरेदी करून विद्यार्थ्यांकडील सर्व साहित्य त्यांनी खरेदी करून घेतलं आणि यामुळं विद्यार्थ्यांच्या अंगी जे व्यावहारिक कौशल्य आहे ते तर विकसित होईलच आणि भविष्यवेधी शिक्षणाच्या जे 6A आहे ते डेव्हलप होण्यास निश्चितपणे अशा उपक्रमामधून फायदा होईल. धन्यवाद.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे यांच्या वतीनं आपल्या जिल्हा परिषद शाळेतील सर्व बाल चमूंचा आज या ठिकाणी बाल बाजार जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने आयोजित केला. आपल्या तडवळे गावामधील जिल्हा परिषद शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांना समाजात वावरत असताना व्यावहारिक ज्ञानाचं आपल्याला समजूत मिळावी, आपल्याला त्यातनं ज्ञान मिळावं, आपल्याला आकडेवारी कळावी, यासाठी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षकांनी अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी हा उपक्रम राबविला. त्याबद्दल तडवळे ग्रामपंचायतीच्या वतीनं, विकास सेवा सोसायटीच्या वतीनं, तसेच तडवळे ग्रामस्थांच्या वतीनं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे यांचे हार्दिक आभार मानतो आणि दिवसेंदिवस असेच तडवळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा नावलौकिक वाढावा आणि तडवळे गावाचं आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात नावलौकिक व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना आमच्या सर्व तडवळे ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.